सोनाई व रूक्माई फौंडेशन आणि समर्थ इलेक्ट्रॉनिक यांच्या गरबा नृत्य स्पर्धेत समर्थ महिला मंडळ ठरले यंदाचे मानकरी. जुळे सोलापुरातील टाकळीकर मंगल कार्यालयात सोनाई व रूक्माई फौंडेशन आणि समर्थ इलेक्ट्रॉनिक यांच्या वतीने घेण्यात आलेल्या गरबा नृत्य स्पर्धेत म समर्थ महिला मंडळ यंदाच्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या असून त्यांना प्रसिद्ध अभिनेत्री अमिता कुलकर्णी आणि अभिनेत्री गीतांजली गणगे यांच्या हस्ते वॉशिंग मशीन भेट देण्यात आली. यावेळी अभिनेत्री अमिता कुलकर्णी, अभिनेत्री गीतांजली गणगे यांच्यासह सोनाईचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, रुक्माईचे सचिन चव्हाण, राहुल अनंतपूर, प्रमोद पवार, ज्योतिताई अलकुंटे, वैशाली शहापुरे, श्याम दुरी, शिंदेगट सेनेचे उपजिल्हा प्रमुख अन्नप्पा सतुबर, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, माळप्पा गणियार, अशोक भोपळे, अनिल चव्हाण, अकबर शेख, आशिष बिराजदार, चंद्रकांत शहापुरे, मनोज अलकुंटे, चित्रा कदम, किरण चव्हाण, प्रदीप सुरवसे, राहुल अनंतपूर, प्रमोद पवार, ज्योतिताई अलकुंटे, वैशाली शहापुरे, श्याम दुरी, अन्नप्पा सतुबर, माळप्पा गनियार, अकबर शेख, आशिष बिराजदार, चंद्रकांत शहापुरे, नितीन चव्हाण यांच्यासह आदींची उपस्थिती होती. अशा प्रकारच्या स्पर्धेमुळे महिलांच्या कलागुणांना वाव मिळणार असल्याचे युवराज राठोड यांनी सांगितले.
भैया राठोड आणि सचिन भाऊ चव्हाण यांनी हा जो उपक्रम राबवला आहे महिलांसाठी, जो अ, दांडिया महोत्सव आहे, तो अतिशय चांगला उपक्रम आहे, कारण अ, रोजच्या रोज डे टू डे लाईफमध्ये एंटरटेनमेंट असायलाच हवं. सो म्हणून माझं सोलापूरकरांना आव्हान आहे की तुम्ही अशा लोकांना तुमचा नेता बनवा जे तुम्हाला खूप खुश ठेवतील. <laughs> नक्की, कारण जर असे उपक्रम ते तुमच्यासाठी राबवत असतील तर ते खूप काही सुखसुविधा तुमच्यासाठी उपलब्ध करून देतील.
व सोनाई प्रति अ, फाउंडेशन, रुक्माई प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज भव्य असा फक्त महिलांसाठी दांडिया उपक्रम र- राबवला होता. त्यासाठी सिने अभिनेत्री गीतांजलीताई गणगे, अमिताताई कुलकर्णी या आवर्जून उपस्थित होत्या आणि त्याही सुद्धा सोलापूरच्या कार्यक्रमाला भरपूर एन्जॉय केलेले आहेत. असंच यापुढे त्यांनी असा कबूल के केले की सोलापूरचे लोक चांगले आहेत आणि यापुढे आम्ही येत राहू.
नाही भैया, ते एक प्रश्न होता, येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदारकीसाठी तुम्ही
भैया ज्याच्या सोबत आहे तोच आमदार होणार आहे, हे लक्षात ठेवा.
मी मी बोलू का? मी बोलू.
हे अकबर सरायचं नाही इकडं.
नवरात्र महोत्सवासाठी उपस्थित या दांड्या कार्यक्रमासाठी जे सोनाई फाउंडेशन आणि रुक्माई अ, प्रतिष्ठानच्या मार्फत घेतला होता आणि या कार्यक्रमासाठी अ, गीतांजलीताई आणि अमिताताई दोन्ही उपस्थित राहिले.
शॅम्पू सरायचं गण्या कुठे आहे?
आमचे स्वप्नील सर पण या ठिकाणी अ, म्हणजे प्रामुख्याने या ठिकाणी आलेले आहेत. तर मी त्यांचं अ, सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि स- या ठिकाणी अ, भरपूर महिला मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले, तर त्यांचंही अ, मनापासून आभार व्यक्त करतो. अ, ज्या पद्धतीनं जो विश्वास अ, त्या सगळ्यांनी आमच्यावर टाकलं त्याबद्दल thank you, धन्यवाद.
सोलापूरशी खरं तर नातं जोडलं इव्हेंटच्या माध्यमातून आणि युवराज भैया असतील किंवा सचिन भाऊ असतील, त्यांच्याशी देखील तितकंच उत्तम नातं आहे. अतिशय सुंदर असा दांडियाचा उपक्रम सोलापूरमध्ये राबवला गेला आहे. खूप कमी ठिकाणी शिस्तबद्ध दांडिया आयोजित केला जातो, त्याच्यातला हा एक वन ऑफ the dandiya आहे. मला खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत दोघांनाही आणि त्यांच्या पुढच्या कारकिर्दीसाठी खूप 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 शुभेच्छा तुम्हाला.